चला मंडळी, कोणत्याही प्रकारचा साचा न वापरता, कळी न पाडता अगदी सुंदर सुबक असे मऊ लुसलुशीत आपण मोदकची रेसिपी बघतोय. आणि मुख्य म्हणजे आपण रेशनच्या तांदूळपासून हे तयार करणार आहोत आणि ओल्या नारळाचा चव न वापरता सुक्या खोबऱ्याचा इथं वापर होणार आहे. नमस्कार, मी भाविका कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर उकडीचे मोदक करायचे म्हणजे तांदूळ कोणता वापरायचा हा मोठा प्रश्न असतो. तर आंबेमोहर तांदूळ हा वापरला जातो, पण आंबेमोहर तांदूळ नाही आहे आणि आपल्याला बाप्पासाठी उकडीचे मोदक करायचे आहेत तर काय करायचं, म्हणूनच रेशनच्या तांदूळपासून मी ही रेसिपी शेअर केलेली आहे. अगदी स्टेप बाय स्टेप प्रमाणबद्ध आहे, रेसिपीला शेवटपर्यंत बघा. चला तर मग पटकन सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला मोदकसाठी सारण तयार करायचं आहे. कढईमध्ये मी एक चमचाभर तूप घेतलेला आहे. गॅस इथं लो ठेवायचा आहे, कमी गॅस करायचा आहे. अर्धा चमचा इथं खसखस घेतली आहे आणि तीन बदाम आणि तीन पिस्ता याचे मी लहान तुकडे करून घेतलेले आहेत. याला आपल्याला फक्त दोन मिनटासाठी छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे क्रंच होईल, छान चव येते याच्याने. आणि लगेचच एक वाटीभर म्हणजे एक कप, एक कप आणि एक वाटीचं एकच प्रमाण आहे. तुम्ही कपने घ्या किंवा वाटीने घ्या. तर घरात जी आपण वाटी वापरतो रेग्युलर साईजची सगळ्यांकडे असते ती, तर एक वाटीभर मी इथं desiccated coconut घेतलेला आहे. ह्या जागेवर तुम्ही घरात जे खोबरं वापरतो भाजीसाठी तेही किसून टाकलं तरीही चालेल, ओल्या नारळाचा चव घेतला तरीही चालेल. एक वाटीभर घ्यायचा आहे. त्याला आपल्याला फक्त तीन ते चार मिनटं लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं झाले, अर्धी वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. एक वाटी कोणतंही ओल्या नारळाचं चव असो किंवा सुकं खोबऱ्याचं किस असो, एक वाटी जर असेल तर त्याचं प्रमाण हे अर्धी वाटी गूळ घ्यायचं आहे. तर गूळलाही चांगलं आपल्याला असं दाबत जे त्याच्यात फोडी अस आहेत त्यांना मोडत परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झालेलं आहे. दोन तीन मिनिटांनंतर हे सुक्कं आहे, त्याच्यासाठी आपल्याला दोन चमचे दूध टाकायचं आहे. म्हणजे छान नरम आपलं हे खोबरं पण होईल आणि जे आपलं सारण आहे हे याचा गोळाही बांधला जाईल. दूध टाकल्यामुळे छान त्याला बाइंडिंग पण येईल. दूध नसेल टाकायचं तर तुम्ही तूपही टाकू शकतात, पण उकडीचे मोदक हे तुपासोबतच खाल्ले जातात म्हणून मी इथं दूध टाकलेलं आहे. तुपाचं जास्त प्रमाण नको व्हायला म्हणून. छान मस्त बाइंडिंग आलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असं बघू शकतात, मस्त गोळा बांधला जातोय. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे, नाहीतर सारण कडक होऊ शकतं. आता आपण दोन चिमूटभर मी इथं जायफळची पूड घातलेली आहे आणि पाव चमचा एवढं वेलचीचं पावडर घातलेलं आहे. गॅस बंदच आहे या स्टेजला. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि एका भांड्यामध्ये हे सारण काढून घेऊ, कारण कढई मला पुढच्या स्टेपला घ्यायची आहे, म्हणजेच उकडीसाठी घ्यायची आहे. सारण आपलं तयार आहे. उकडीसाठी मी इथं एक कप पाणी घेते. सारखा ह्याच कपने एक कप मी पिठीही मोजून घेतली आहे तांदळाची.
पाण्यामध्ये मी एक चमचाभर साजूक तूप आणि चवीनुसार दोन चिमूट मीठ टाकलेलं आहे. मिठामुळे मोदकची छान चव येते. लगेचच एक कप तांदळाची पिठी टाकायची आहे. मी अगोदरच मोजून ठेवली होती. ज्या वाटीने पाणी घेतलं आहे त्याच वाटीने पिठी घेतलेली आहे. एक कप पाणी आणि एक कप पिठी, एकदम प्रमाणबद्ध हे माप आहे, याच्यात कमी जास्तपणा करायचं नाही. कमी गॅस करून आपल्याला याला दोन मिनटासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. गॅस चालू ठेवायचा नाही आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं गॅस बंद करून. बघू शकता छान मिक्स झालेला आहे. आता याला फक्त दहा मिनिटासाठी झाकून ठेवू. आपल्या ह्या उकडीला छान अशी वाफ बसेल, गरम असते म्हणून. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकतायत छान व्यवस्थित हात आपण लावू शकतो एवढं ते थंड झालेलं आहे, खूप गरम नाही आहे. आता एका पसरट भांड्यामध्ये याला काढायचे आहे आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप हीच आहे की पसरट भांड्यामध्ये हे काढायचं आणि छान त्याला मसळून काढायचं, एकदम नरम बनवायचं आहे या पिठाला, तेव्हाच आपल्या मोदकला तडे जात नाही. हाताला तूप लावायचं आणि मस्त मसळून काढायचं रगडून रगडून. तर चार ते पाच मिनटं छान असं याला मसळून घ्यायचं आहे. तर ही स्टेप केली तर तुमचे मोदकला तडे पडणार नाहीत. चार ते पाच मिनटं झाले, छान मसळून घेतलेला आहे. आता एक गोळा मी घेते. गोळ्याला असं करून एक बॉल तयार करायचा आणि मध्ये जर आपण बोट लावला आणि तडा नाही पडला तर समजायचं की छान आपली उकळी तयार झालेली आहे असं. तर बघू शकतात हा गोळ्याला मी असं बोटाने दाबलंय, बिलकुल तडे नाही आहेत, छान आपली ही उकळी लागलेली आहे. आता पारी तयार करायची आहे. मी सांगितल्याप्रमाणे मी इथं पारीने कळ्या पाडून मोदक फक्त तुम्हाला एकच बनवून दाखवणार आहे. बाकी मोदक आपण बिना कळ्याचे परफेक्ट न साचा न वापरता तयार करणार आहोत. तर हाताला चिटकायला नको म्हणून तूप किंवा सुकी पिठीचा वापर करू शकतात. मी इथं सुकी पिठीचा वापर केलेला आहे आणि पारीलाही कुठंच तळा पडलेला नाही आहे, छान तयार झालेली आहे. आता अंगठा आणि मधला जो बोट आहे त्याच्याने चिमटा घ्यायचा आहे आणि पुढचा आपण जो इंडेक्स फिंगर म्हणतो याच्याने असं मध्ये घ्यायचं आणि दोघं बोटांनी असं चिमटा घ्यायचा. अशा पद्धतीने कळ्या पाडल्या जातात. तर मी हा एक मोदक तुम्हाला कळींचा दाखवते, बाकीचे मोदक न कळ्या न पाडता कसे बनवतो ते बघूया. तर छान आपल्या ह्या कळ्या तयार झालेल्या आहेत. आता याच्यात सारण भरून घेऊ. तर सारणाचे गोळे अगोदर तयार करून ठेवले तरीही चालेल, नाहीतर सुट्टं आपण चमच्याने देखील याच्यात सारण टाकू शकतो. पण जास्तीत जास्त असं गोळा तयार करायचा म्हणजे सारण आपल्याला मोदक बनवताना अडथळा होत नाही, सारण बाहेर पडत नाही. तर अशा पद्धतीने आपण हा कळीचा मोदक तयार करू शकतो. हलक्या हाताने दाबायचं, जास्त जोर लावायचा नाही. हा आपला मोदक तयार आहे. याला अजून सुंदर बनवण्यासाठी, सुबक बनवण्यासाठी माझ्याकडे ही ग्रिल स्टिक आहे, त्याच्याने आपण असं करू शकतो, टूथपिकनेही करू शकतो किंवा चमचा असतो आपला, चमच्याच्या मागच्या बाजूनेही याला असं दाबू शकतो आणि मस्त कळी आपली इथं तयार होते.
तर आहे ना सोपी पद्धत, अशा पद्धतीने मोदक तयार करून घ्यायचे. मोदक जेव्हा वाफायला ठेवतो तेव्हा ह्या कळ्या अजून खुलून निघतात आणि खूप दिसायला खूप सुंदर दिसतात. आपला हा मोदक तयार आहे. असा मागच्या बाजूला थोडंसं हलकं असं हाताने गोल करून घेऊ, म्हणजे एकसारखा मोदक तयार झालेला आहे, बघू शकतात तुम्ही. दुसरा मोदक करताना त्याच साईजचा गोळा करायचा, पारी तयार करायची आणि आपण इथं कळ्या न पाडता फक्त सारण भरून घेऊ आणि जे आपण साधे मोदक करतो त्या पद्धतीने त्याला फक्त काठांना जवळ करून घ्यायचं आहे. जर पारी नाही पाडता येत तुम्हाला तर तुम्ही असं अशा पद्धतीनेही मोदक बनवू शकतात. तर फक्त हे काठ जवळ करायचे, हलक्या हाताने जवळ करायचे आणि हा जो शेंडा असतो याला असं वरती घेत, जास्त असेल तर त्याला काढून घ्यायचं, कमी असेल तर तिथंच दाबून द्यायचं अशा पद्धतीने. आणि स्टिक जी आहे ग्रिल स्टिक, त्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने लाईनी तयार करायच्या आणि अशा पाकळ्या तयार करायच्या. तर आपण जो विकतचा साचा म्हणतो, मोल्ड म्हणतो आपण त्याला, ते आणतो, त्याच्यात जसे मोदक तयार होतात तसेच आपण बिना मोल्डचेही मोदक तयार करू शकतो अगदी सोप्या पद्धतीने. कोणी सांगूही शकत नाही की ते हाताने मोदक तयार केलेले आहेत. हे बघा, आहेत ना. अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक तयार करून घेऊ. एकसारखे इथं अकरा मोदक मी इथं तयार केलेले आहेत. अजून थोडी लहान साईज जर राहिली असती तर पंधरा मोदक तयार झाले असते. तर हे मोदक आपले बघू शकतात किती दिसायला किती सुंदर दिसत आहेत. आता आपण वाफ काढून घेऊ त्यांना एक. त्याच्यासाठी मी हे झारा घेतलेला आहे, गाळणी घेतलेली आहे, त्याला तूप लावलं आहे चिटकायला नको म्हणून. सर्व मोदक ठेवून द्यायचे. अगोदरच पाणी मी उकळायला ठेवलेलं होतं. दहा मिनिटासाठी आपण याला झाकून एक वाफ काढून घेऊ. जशी जशी वाफ लागते मोदकला कळ्या सुटायला लागतात. तुम्ही बघू शकता दिसायला किती सुबक दिसताय. अशाच मस्त चमचमीत आणि चटपटीत रेसिपीसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलोही करा. दहा मिनिटानंतर मोदक छान आपले इथं वाफवले गेलेले आहेत. आता थोडंसं याला थंड होऊ द्यायचं, गरमागरम काढायचे नाही. थंड झाल्यानंतर मी इथं मोदक ठेवते आणि सुंदर सुबक आपले हे अकरा मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्हाला कशी वाटली ही मोदकची रेसिपी? आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त वरून साजूक तूप टाकून चवीला अप्रतिम लागणारे भरपूर सारणाचे भरलेले मऊ लुसलुशीत हे मोदक तुम्ही नक्कीच करून बघा. चला भेटूया अशीच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.